संकट हरणे कृपाधाम या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी देखील करण्यात आलेली आहे, याची नोंद घ्या. चला ए समर्थ, समर्थ सुडके, समर्थ सुडके दहा मिनिटांना कपडे काढून यायचे. समर्थ ए दहा मिनिटात कपडे काढून ये, चल
ए गण्या, राहू दे गण्या, ए गण्या, राहू दे, पाच मिनिटं राहू दे, खेळू दे, खेळू दे.
बोला.
दोन मिनिट थांब ना.
हा ए पायल महिला पैलवान आले, तिला जरा फिरवा. हा हा नागनाथ गाढवे महिला पैलवानला फिरवतात. थांब थोडं बाबा. महिला पैलवानला फिरवतात पायल गाडेकर, बुलढाण्याची महिला पैलवान आहे, तिला मैदानात फिरवलं जातंय. त्या पैलवान फिरते एक हजार रुपये वैयक्तिक, वैयक्तिक एक हजारला महिला पैलवान फिरायला लागले. नागेश माळी बाहीजी यांच्यातर्फे एक हजार रुपये.
कधी आला पाठ?
हा
मागं थांबला बघितलं मी.
करगी
मैदानात कधी आला? मागं बघितलेलं तुम्हाला.
लय मोठं आहे, काही मोठं दिसायला लागलंय मला.
ते साहेब बसवाडे.
हा दुसरं कोण आहे का? दुसरं कोण आहे का? आल नाही. हो हा एकच महिलाची गोष्ट थांबणार तो. उतर खाली, खाली उतर. दुसरं कोण आहे का बघा. हा महिला पैलवान नागेश बाईजी माळी यांच्यातर्फे एक हजारला वैयक्तिक आहे. महिला पैलवान आहे का कोण? कोण आहे का मुलगा कुस्ती करण्यासाठी? अरे थांब थोडं. हो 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 निकाल. टाळ्या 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 टाळ्या. महेश थिटे विजय झाला. निकाल डावावरती चंद्रकांत काळे वस्तादचा पट्टा एक अस्सल हिरा. निकाल डावावरती विजय आणि सरकार भोसले यांच्याकडून पाचशे रुपये महेश थिटे.